फर्ग्युसन कॉलेजमध्ये शुक्रवारचा मेळा चालू झाला की वीकेंड तर झाला, पण शुक्रवारी काय करायचं? मग शुक्रवारी काहीतरी झालं पाहिजे, कारण हाताला काम नसल आणि नेत्यानं काम नाही दिलं की बाकी सगळा उपद्रव मूल्य प्रत्येकजण आपला सिद्ध करतो. हातात काम नसेल तर राजकारणात चालत नाही, हातात काम नसेल तर संघटनेत चालत नाही, त्या ठिकाणी विद्रोह करतो. मग सावरकरांनी त्या सांगितलं की दर शुक्रवारी संध्याकाळी आपल्याला जमायचं आणि त्यांनी त्या क्लबमध्ये, फर्ग्युसन कॉलेजच्या क्लबमध्ये आरती चालू केली. सगळ्यांनी मिळून आरती करायची. मग त्यांनी गणपतीची आरती चालू केली, दुसऱ्या वेळेस देवीची आरती चालू केली, पण मित्र सगळे नाराज झाले. अहो, आपण फोटो शिवाजीचा लावतो, गणपतीची आरती का? सुख करता दुःख करता का? नाही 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 नाही, हे बरोबर नाही, काहीतरी करा तुम्ही, तुम्ही काहीतरी करा, पुढच्या वेळेला नवीन आरती बनवू. सावरकरांचा शब्द तो. आणि पुढच्या वेळेला सावरकरांनी आरती रचली, जय देव जय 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 देव जय जय शिवराया, या या अरण्य शरणा आर्यांताराय, त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, परवशतेच्या पायी मरणोन्मुख झालो, साधू परित्राणाया दुष्कृती नाशाया, भगवन भगवती गीता सार्थ कराया. इतके शब्द सुंदर आहे सावरकरांचे. आणि मग ती आरती चालू झाली आणि त्या आरतीतून हजारो हजार तरुण त्या ठिकाणी, शेकडो तरुण त्या ठिकाणी आले. आणि त्याच काळामध्ये बंगालमध्ये वंगभंगाची पूर्ण तयारी चालू झाली. याच्यात आपला काहीतरी योगदान असलं पाहिजे. वंगभंग करायचा तर आपलं काहीतरी योगदान असलं पाहिजे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी जसं आपल्याला चालल तर तसं चालू झालं. आणि मग याच काळामध्ये सावरकरांनी अभिनव भारत या संघटनेची स्थापना केली आणि त्याचे स्वयंसेवक त्या ठिकाणी वाढलेले होते. आणि मग यांनी ठरवलं की आपण काहीतरी करायचं तर आपण काय काम करू ना, आपण विलायती कपड्याची होळी करू. मग विलायती कपड्याची होळी कशी करायची? मग चला म्हणे आपण टिळक महाराजाला जाऊन भेटू. टिळक महाराजाकडे गेले सगळे पोरं सोरं. अरे तू विनायक ना रे, हा ये ये पुढे ये. टिळक ओळखत होते त्यांना. ये, काय काम काढलं? नाही, आम्हाला विलायती कपड्यांची होळी करायची. मग अहो आम्ही बैठक ठेवलेली आहे, सार्वजनिक सभेच्या दिवाणखान्यात बैठक आहे, तुम्ही या. कधी आहे बैठक? रविवारी. हा या. मी टिळकांनी शब्द दिला. बैठकीला सगळेजण जमले आणि जमले आणि त्यांनी चालू केलं. पण त्या बैठकीला टिळक महाराज गेले होते मुंबईला आणि त्यांनी पाठवलेलं न ची केळकरांना. त्यांनी सांगितलं, विषय मांडला. सावरकरांनी सांगितलं विलायती कपड्याची होळी केली पाहिजे, आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि हे करायचं तर सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, आपण ते कपडे जाळू. हे सगळं ऐकून घेतलं आणि न ची केळकर उभे राहिले. त्या बैठकीत म्हणाले, न ची केळकर वयाने वडील, आता हे सगळे यंगस्टर्स, सगळे यंगस्टर्स. आणि अरे म्हणे मुलांना असं करा ना, विलायती कपड्याची आपण होळी कशाला करता, कपडे भरपूर जमा करा, समाजामध्ये दीन दुबळे अपंग पंगू आहे त्यांना वाटून टाकू, आपण कशाला करता होळी विनाकारण.
सावरकरांनी सांगितलं, आपण कपडे जमा करू, सगळं करू, पण त्याची होळीच करू की ही होळी केली तर याची धग लंडनपर्यंत जाईल, त्याच्यासाठी होळीच करायची. त्यांनी निश्चय केला. नचिकेतकरांनी परवानगी दिली आणि त्या ठिकाणी ती बैठक संपली. आणि 2 दिवसांनी टिळकांचा संदेश घेऊन नचिकेतकर सावरकरांकडे आला की तुमच्यासाठी फक्त एकाच वाक्यात संदेश दिलेला आहे. सावरकरांनी विचारलं, काय संदेश आहे? संदेश असा आहे म्हणे, शेकोटी कोळू नका, होळीच करा. अर्थ समजला की चार दोन कपडे जमा करून हे भागणार नाही, याच्यासाठी कपडे जमा करावे लागतील. मग कपडे जमा करायचे तर जायला लागले प्रत्येकाच्या घरी. अहो, कोमटी आला तर 10 वेळा पाहणार आहे आपण. कोमट्याला एक साडी वाढून दे, एक ब्लाऊज वाढून दे, मग जरा परकराला दे, हे दे, ते दे, म्हणलं आपण देत नाही, जुने कपडे देत नाही. आणि इम्पोर्टेड त्या काळातले विलायती कपडे द्यायचे, हाकलून द्यायला लागले हो सगळ्यांना. अरे निघा म्हणे, काय चाललं पोरा सोरायचं काम. सगळेजण सावरकरांकडे आले रडत, विनायका, काहीच होत नाही रे, कोणीच द्यायला तयार नाही. असं म्हणे, नाही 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 नाही, काहीतरी झालं पाहिजे. मग त्यांनी जे 60-70 मुलं होते त्यांचे 10-10चे गट बनवले आणि सावरकरांनी एक कविता लिहून दिली त्यांना, ही प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन म्हणा, दार वाजवायचं आणि म्हणायचे, कसे देत नाही आपण पाहू. आणि मग ते गट जायला लागले, दार उघडलं की या या बाहेर या. आणि मग त्या दारासमोर अन्य लोक बाजू आजूबाजूचे सगळे, आपण गारोड्याचा खेळ चालू असतो त्या जमतात तसे जमायला लागले. आणि मग त्या ठिकाणी सावरकरांनी जे लिहिलं होतं ते वाचून दाखवायला लागले. काश्मीराच्या शाली तजुनी अल्पाकाला का भुलता? आपल्याकडे एवढं सगळं वैभव आहे. काश्मीराच्या शाली तजुनी अल्पाकाला का भुलता? मलमल मलमल तजुनी वलवल चित्ती. हा शब्द पाहा तुम्ही, फार सुंदर आहे ऐकायला. मलमल तजुनी वलवल चित्ती, हल हल केपट का भुलता? का करता तुम्ही असं? आपल्याकडे सगळं आहे. अरे पूर्वी होतो सकल खणांची खाण, आपण सगळ्या कलांमध्ये पारंगत होतो. जरा लक्षात ठेवा, काय करताय आपण. भरतभूमीच्या कुशीत दीप ते कलंक आता आम्ही पहा. अहो, शिवाजीला आठवा, संभाजीला आठवा, काय काय केलं आपल्या धर्माकरता, धर्मस्थापनेकरता, प्रत्येक गड किल्ले घेण्याकरता. अहो, जीवाची आहुती दिली, प्राणाची आहुती दिली आणि साधे दोन विलायती कपडे द्यायचे तर तुम्ही मला असं हाकलून द्यायला लागले. आणि त्याचा परिणाम असा झाला की दोन गाड्या विलायती कपडे जमा झाले, कपडे जमा झाले त्या ठिकाणी. मग आता काय, दसऱ्याच्या दिवशी त्या ठिकाणी जल्लोष लकडी पुलावर जाताना, आणि विशेष म्हणजे टिळक महाराज काठी घेऊन सगळ्यात समोर, त्याच्या मागे त्याच्याबरोबर तात्याराव, त्याच्या बाजूला त्यांचे सवंगडी आणि ढोल ताशे लावून ती मिरवणूक गेली लकडी पुलावर. आणि संध्याकाळी शेकोटी नव्हे, होळी, दोन गाड्या विलायती कपड्यांची होळी त्या ठिकाणी झाली.
SP, DSP, DYSP, police force सगळं पाहत होतं की काहीतरी चालू आहे, नजर ठेवा. वापस निघाले. परंतु आजच्या काळामध्ये नेता कसा असावा जरा टिळकांकडून समजून घ्यायची गरज आहे. होळी पेटली आणि चालले गेले. त्यांनी सांगितलं टिळकांनी, विनायका असं करू नको, 10-12 जण इथेच थांबा, नाही तर हेच पोलीस अधिकारी याच्यातले काही कपडे घेऊन आजूबाजूच्या वखारीवर टाकतील आणि तुम्ही पेटवलं म्हणून तुमच्यावर गुन्हे दाखल करतील. पूर्ण राख झाल्याशिवाय जायचं नाही. सगळेजण थांबले. विलायती कपड्यांची होळी पहिले सावरकरांनी केली हे लक्षात ठेवा. याच्या पुढे बरेच आलेले आहेत आणि डुप्लिकेट होळ्या बिळ्या सगळं केलेलं आहे, सगळ्यांना सगळं माहिती आहे. पण त्याचा जो प्रणेता आहे तो विनायक दामोदर.